जय महाराष्ट्र फ्रेंड्स. तर आत्ताच डेली वॉक झाला आणि आता तुम्ही चंद्र बघू शकताय, बहुतेक पौर्णिमा जवळ येते आहे. तर वॉक करून झाल्यानंतर थोडंसं बस शांत बसत असते थोडा वेळ ती स्लोपिंग ह्या स्लोपवरती छान वाटतं. आणि आकाशात पण थोडेसे ढग आहेत आणि सूर्य आत्ताच मावळला आहे थोड्या वेळापूर्वी. तर त्याचे ते थोडेसे रेड रेड पिंक कलरचे तुम्हाला शॅडो दिसतात आहेत. चंद्राच्या भोवती खळं पण पडलं आहे. तर आजी म्हणायची चंद्राच्या भोवती खळं पडलं की गावी म्हणतात की पाऊस थोडा लांबणीवरती जातो. तर आता बघूयात ह्यावर्षी निसर्गाची, वरुण राजाची कृपा कशी होते. पण मुंबईमध्ये मागच्या आठवड्यामध्ये वळवाचा, म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये नाही, आत्ताच अगदी सहा तारखेलाच सकाळी पाऊस पडला. छान वाटलं दोन दिवस. गावची खूप आठवण येते. पण हो, वादळ वाऱ्यासारखा पाऊस नवी मुंबईमध्ये पण झाला. आणि आता परत तेच गरमी, घाम, दमट वातावरण. समुद्रजवळ असल्यामुळे वातावरणात खूप दमटपणा आहे. तर म्हटलं चला आजची एक थोडीशी अपडेट द्यावी. सो आता ते बाबा पण वॉक करतात रोज, पूर्ण राऊंड घेतात खूप मोठा. सो मी आत्ता एक तास वॉक केला. वॉक करणं खूप जरुरी आहे, स्पेशली तुम्ही जर ट्रेकर असाल तर, किंवा तुम्हाला जर ट्रेक करायचा शौक असेल तर नक्कीच तुम्ही वॉक केला पाहिजे. कारण मग जेव्हा आपण ट्रेक करायला जातो तेव्हा आपल्याला त्रास होत नाही त्या सगळ्या गोष्टींचा. म्हणून एक ते दीड तास तुम्ही डेली ट्रेकिंग केलं पाहिजे. नॉर्मली पण तुम्ही ट्रेक करणं जरुरी, सॉरी वॉक करणं जरुरी आहे. ट्रेक तर अतिउत्तम. तर आता बघूयात पावसाळ्यात काय योग येतो आहे, कसा योग येतो आहे. पण नक्कीच ट्रेकिंगचे पण व्हिडिओज येतील. करायची तर खूप इच्छा आहे, पण तेच होतं की मग काहीतरी जबाबदाऱ्या येतात आणि सडनली प्लॅन चेंज होतात. पण थांबायचं नाही, आपण वॉक तर डेली करत राहायचं. तर हा एक सुंदरसा छानसा चंद्र आणि माझी छोटीशी बडबड. सो चला तर मग खुश राहा, आनंदी राहा आणि रोज एक तास सं सकाळी तर चांगलंच आहे वॉक केलेलं, पण जर संध्याकाळी वेळ मिळत असेल तर नक्कीच एक तास वॉक जरूर करा. बाय फ्रेंड्स, जय हिंद, जय महाराष्ट्र.